नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज आपण असा पटकन नाश्ता होणार आहे. तर मी हे 2 पोळींचं पीठ मळलेलं होतं, पोळ्या झालेल्या होत्या आणि 2 पोळींचं पीठ मळलेलं होतं आणि पटकन असं नाश्त्यात पाहिजेल होतं. तर असं कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, 2 मिरच्या घेतल्या आहे, एक कांदा घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण एकदम 5 मिनिटात आपल्याला नाश्ता तयार होणार आहे आणि कच्चा बटाटा किसून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण हे सगळं असं बारीक चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर, कांदा, मिरची आणि तर आपण हे सगळं एका वाटीत घेतलं आहे आणि इथे थोडंसं डाळीचं पीठ घेतलेलं आहे. एक छोटा चमचा जो आहे एक, तर हा चमचा भरून आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे घेतल्यानंतर मला असे छोटे छोटे 2 बटाटे घेतले आहे, कच्चेच बटाटे घेतलेले आहेत आणि आपण ते बटाट्याचे साल असे वरून काढून घेतलेलं आहे, स्वच्छ अशी धुवून आणि वरची साल काढून घेतलेली आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, खूप सुंदर येणार आहे. आपण कच्च्या बटाट्यांचा उपयोग करणार आहोत आणि हे असे बारीक किसणीने किसून घेतलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे बारीक किसणीने किसून घेत आहोत. असे दोघं बटाटे आपण आता इथे बघा अशा पद्धतीने आपण इथे किसून घेणार आहोत. तर आपण हे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि हे किसलेले जे बटाटे आहेत ते आपल्याला हे जे आहे आपण याच्यात डाळीचं पीठ आणि ते टाकलेलं आहे, तर त्याच्यात टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चमच्याने छान असं पाणी न टाकता हलवून घ्यायचं आहे. अगदी छान, हे बघा अशा पद्धतीने अगदी गोळा तयार होणार आहे. अगदी छान पाणी न टाकता आपण इथे त्याचा तो गोळा तयार करून घेतला आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हे थोडंसं तयार करून घेतलेलं आहे. बॅटर तयार केल्यानंतर बघा आपण काय करणार आहोत त्याचं. बघा अशा पद्धतीने आपण इथे तयार करून घेतलेला आहे. छान असं घट्टसं गोळा तयार करून घेतलेला आहे.
पूर्ण व्हिडिओ बघा. 5 मिनिटात आपल्याला हा नाश्ता होणार आहे आणि आपण कमी साहित्यामध्ये आपल्या घरच्याच साहित्यात. तर हे पीठ मळलेलं होतं, 2 पोळ्यांचं पीठ राहू दिलेलं होतं आणि अशा पद्धतीने आपण इथे 2 पोळ्यांचं पीठ राहू दिलं, तर मीठ टाकून पोळीचं पीठ मळलेलं होतं माझं. तर अशा पद्धतीने इथे पोळीचं एक पिठाचं आपण इथे एक लोई तयार करून घेतलेली आहे आणि एक पोळी लाटून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे आता एक पोळी लाटून घेणार आहोत. पातळ अशी पोळी लाटून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने इथे पातळ अशी, हे बघा, खूप अशी पातळ अशी पोळी करून घेतलेली आहे. आणि पोळी केल्यानंतर आपण हे सारण त्याच्यात भरणार आहोत. पूर्ण असं हे सारण असं भरून घेणार आहोत. थोडंसं मी तेलाचा हात लावलेला आहे आणि पोळीवर पूर्ण सारण हे असं भरून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपण इथे पूर्ण पोळीवर हे सारण भरून घेतलं आहे. अशा पद्धतीने हे पूर्ण सारण भरून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे या ठिकाणी मी थोडंसं पीठ टाकून घेणार आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला घट्ट अशी रोल करायचा आहे. हे बघा, असा घट्ट असा हा रोल तयार करणार आहोत. छान असा हा बघा घट्ट असा हा रोल तयार करणार आहोत. ही बाजू पण आपण अशी पॅक करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं ते सारण आहे ते बाहेर येणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपण हा रोल तयार करून घेतलेला आहे आणि असा आपण इथे एक रोल तयार करून घेतलेला आहे आणि अजून एक छोटा रोल तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने 2 रोल तयार केलेले आहेत आणि असे छोटे छोटे काप करणार आहोत. आणि हे जे आहे थोडेसे आपण इथे हातावर असे पेढ्यासारखे तयार करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने थोडं हाताला मी थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हे बघा, अशा पद्धतीने थोडेसे दाबून आपण इथे हे असे तयार करणार आहोत.
थोडंसं इथे मी पीठ घेतलेलं आहे, तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे आणि तांदूळाच्या पिठामध्ये तुमच्याकडे तांदूळाचं नसेल तर मैदा पण घेऊ शकतात किंवा गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकतात. त्याच्यात असं थोडंसं वरतून आपण तिथून थोडं वरतून पीठ लावून घेतलेलं आहे आणि शेलो फ्राय करणार आहोत किंवा तुम्हाला वाटलं तर तळून पण घेता येतं. आणि हे जे पीठ आहे हे थोडं पाणी टाकून पातळ केलं आणि त्याच्यात जरी बुडवले तरी चालतात, पण मग मी जास्त त्याच्यात हे केलेले नाही आहे. मी नुसते पिठात बुडवून आणि अशा पद्धतीने हे ठेवलेले आहे. आणि आपण आता इथे तव्यावर तेल टाकून आणि एक तव्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि इथे आपण आता हे तळून घेणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि असे सगळे असे आपण इथे आता तळून घेणार आहोत. 5 मिनिटात होणारा हा नाश्ता अगदी छान, खायला खूप रुचकर लागतो, चविष्ट लागतो. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे सगळे तव्यावर असे तळून घेतलेले आहेत. मी तुम्हाला म्हटलेच की तुमच्याकडे तांदूळाचं पीठ नसेल तर मैदा थोडं आणि मी पीठ लावलेलं आहे, तुम्ही थोडंसं आपण जसं भजींना करतो तशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. अगदी बघा, असे सॉसबरोबर खायला खूप छान रुचकर, अगदी 5 मिनिटात होणाऱ्या कच्च्या कच्च्या बटाट्यापासून आपण तयार केलेला अगदी छान, अगदी खूप सुंदर असा हा नाश्ता. आवडला असेल तर जरूर लाईक करा.